पवित्र आणि अतिशय नावाजलेली ही भूमी आणि या भूमीमध्ये DADA PATIL MAHAVIDYALAYA या महाविद्यालयाचं मी प्रथम हजार वेळा आभार व्यक्त करीन, धन्यवाद देईन की या महाविद्यालयानं AA+ NAAC कमिटीमध्ये महाराष्ट्रात का देशात पहिला नंबर आणला, मी असं वाचलेलं होतं, सहावा. तर या ठिकाणचे शिक्षक किती जागरूक आहेत हे त्यावरून आपल्या लक्षात येतं. आज या सभेमध्ये माझ्यासारख्या पालकाला बोलण्याची संधी दिली, मी त्यांचं मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. आज तुम्हाला एकच विनंती करेल, पालकांना पण करेल आणि विद्यार्थ्यांना पण करेल की 11 तारखेला तुमचा पेपर आहे. त्या पेपरच्या निमित्तानं आपणा सर्वांना मी सर्व शिक्षक आणि पालकांच्या वतीनं मनापासून अंतःकरणपूर्वक अशा शुभेच्छा देतो की तुमचं पुढचं जीवन अतिशय उज्ज्वल आणि भविष्य चांगलं जावं अशा प्रकारच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्याचं एक कारण सांगतो विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला की तुमच्यासाठी आई उन्हाच्या कहरात आणि घामाच्या दाहारात हे अहोरात्र कष्ट करत असते आणि त्या कष्टाचं जो मोबदला असेल, जे मिळालेले पैसे असतील, जे मानधन असेल ते तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी खर्च करत असते. ही जाणीव तुम्ही अगोदर मनामध्ये ठेवा. तुमचा वडील तुमच्यासाठी अहोरात्र शेतीत राबत असेल, कोणी ड्रायव्हिंग करत असेल, कोणी फळं विकत असेल, अनेक अनेक व्यवसायामध्ये तुमच्यासाठी अहोरात्र घाम गाळत असेल, त्या घामाची किंमत हे तुमच्या अभ्यासातून आणि त्या परीक्षेतून तुम्ही दाखवून द्यावी, एवढीच एक माझी कळकळीची विनंती. सर, मी या कॉलेजचा विद्यार्थी, माझी शिकण्याची खूप इच्छा होती पण आर्थिक परिस्थिती आडवी आली. 700 रुपये फी भरायला नव्हते. आज मी माझा दाखला या कॉलेजमध्ये आहे. मनामध्ये कायमची एक खंत आणि दुःख उराशी बाळगून जीवन जगावं लागतं. तुमच्यावरती वेळ येऊ नये, तुम्ही अभ्यास करावा, आईवडिलांची स्वप्न साकार करावीत आणि आपल्या कुटुंबाचं, समाजाचं आणि आपल्या सर्वच क्षेत्रातलं नाव उज्ज्वल करावं. जीवनामध्ये शिस्त या शब्दाला खूप किंमत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना अशी शिस्त होती की युद्धाला लागणारा जो व्यायाम आहे ते महाराज रोज उठून तो व्यायाम करायचे, त्यावेळेस ते युद्ध जिंकायचे. तुम्हाला पण हे एक युद्धच आहे. परीक्षा म्हणजे तुमच्यासाठी एक युद्धच आहे आणि ते जिंकायचं आहे. ते कशा प्रकारे अभ्यास करायचा, कशा प्रकारे मनावर ताबा ठेवायचा आणि ते युद्ध जिंकायचं, आईवडिलांची स्वप्न साकार करायची, गुरुजनांचा मान ठेवायचा आणि समाजामध्ये आपली मान उंचवायची, अशा प्रकारचं नियोजन तुम्ही करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. या कॉलेजमध्ये नेहा तनपुरे माझी कन्या, जिला ग्रॅज्युएशनपर्यंत मोबाईल नव्हता. वस्तुस्थिती सर, आज SP सारख्या कॉलेजला ती मेरिटमध्ये केमिस्ट्री विषयात अभ्यास करते किंवा कॉलेज करते. तुम्ही पण सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवून, मनावर ताबा ठेवून, कोणत्याही वाईट गोष्टीचा अंगीकार न करता आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवा आणि अभ्यास करा. तुमचं भविष्य हे उज्ज्वल व्हावं अशी सद्गुरू गोदड महाराज चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.